श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आम्ही आज निघालो आहोत अहोंच्या आजोळा. तर आमच्या अहोंचा आजोळ पण आहे आणि आमच्यात कसं सासूंची सासूचं आज माहेर आहे आणि सासऱ्यांची बहीण पण तिकडे दिलेली आहे, असं नातं आहे. आणि बघा, आता आम्ही निघालो. संध्याकाळचे साडेचार पाच वाजले होते, कारण आम्हाला लेट झालं होतं, कारण आमची बहीण पण लग्नाला येणार होती, कारण तिची ती मैत्रीण होती. तर त्या दोघी आमची सख्खी बहीण चुलत बहीण दोघी पण आले आणि ती आम्ही त्या दोघींना पण मग दोघी आणि आमचे बाबा असं आम्ही दोघींना बसमध्ये तिघांना पाठवून दिले. तर आम्ही बघा आता सिद्धनाथ आपल्या नाथ बाबांचं बाहेरून दर्शन घेतलं, कारण तिथूनच रस्ता होता खरसुंडीमधून. मग आम्ही आता निघालो, कारण हे बघा गाडीवरती खूप थंडी वाजत होती. तुम्ही बघू शकता काळोख पडत आलेला आहे. तर आम्हाला थंडी वाजत असल्यामुळे सगळ्यांनी स्वेटर वगैरे घातलं. तर आता आम्ही पोहोचलो बघा मायणीला पोचलो. मग बाबा एका बाईकवरती बसून पुढे गेले, तर या दोघींना घ्यायला एक बाईक आली. मग आम्ही सगळे बाईकवरती बसून निघालो होतो. तुम्ही बघू शकता किती अंधार पडला आहे. साडेसात वाजले होते संध्याकाळचे आम्हाला पोहोचायला. तर ते येऊन पोहोचलो. तर इथे यांच्या नवरीच्या बहिणीच्या मुलाचं बोरन्हाण चालू होतं, तर कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो. तर तो कार्यक्रम केला. त्यानंतर जेवण, जिलेबी, भात, डाळ होतं, सगळं जेवण आम्ही असं जेवण केलं. जेवण करून झाल्याच्यानंतर मग आता <clears throat> सासूचं माहेर असल्यामुळे मला खूप असं वाईट वाटत होतं, कारण सासू असते तर एक दोन दिवस अगोदर येऊन थांबली असती. मग आता सासूचं जे कार्य ते सगळं मी पार पाडते. भावाचा आयार वगैरे सगळं मी घेऊन आले होते. हे बघा मी इथं, कारण सासऱ्याची बहीण आणि सा आमच्या सासूचा भाऊ असं म्हणजे नातं आहे. मग आम्ही हे सगळं केलं आणि त्याच्यानंतर इथं बघा आहोंच्या मावस बहिणीच्या मुलीचा वाढदिवस होता, तो आम्ही सगळ्यांनी साजरा केला. साजरा केल्याच्यानंतर तेव्हा इथं हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर डेकोरेशन तुम्ही बघू शकता किती असं मस्त असं केलं होतं डेकोरेशन. तर सगळ्या मुली वगैरे सगळ्या येल्लो ड्रेस घालून, साड्या घालून सगळ्या रेडी होत्या. तर ह्या मुली म्हणत होत्या आम्हाला पण का, कारण आमच्या गावाच्याच मुली आहेत, मला म्हणत होत्या आम्हाला पण घ्या व्हिडिओमध्ये. तर मी त्यांना पण चला म्हणलं या. मग असा व्हिडिओ वगैरे बनवला, फोटो वगैरे झाले, हळदीचा कार्यक्रम चालू झाला. मग काय डान्स सगळ्यात मस्त म्हणजे डान्स सगळ्यात झाला की <clears throat> मी तर पहिल्यांदाच होते, कारण कुठलं लग्न असलं की मी लग्ना दिवशी जायचे. मग आता पहिल्यांदाच हळदीच्या दिवशी आले असं वाटलं मला, तर छान वाटलं. तर इथे बघा डान्स चालू आहे. तर मला काही डान्स एवढा जमत नव्हता, तर आहोंचं तर डान्स खूपच मस्त असं मला वाटतं, कारण मी पण पहिल्यांदाच बघितले होते. मला एवढा डान्स परफेक्ट असा नाही जमत. आपण रील काढू शकतो पण डान्स नाही करू शकत. तर म्हणलं चला, हे बघा हे आमचे जाव आणि भाऊजी वगैरे बाजूला आहेत. तर <clears throat> सगळे भरपूर आहेत. सगळ्यांनी खूप मस्त असं एन्जॉय केला. एन्जॉयमेंट मस्त झाली. तर इथं मला लास्टला साडेबारा एक वाजले होते. मग सगळे बोलते आता बंद करा बंद करा. तर चला म्हणलं आम्ही लास्टला एका झिंगाटवरती डान्स करू. तर सगळ्यांनी झिंगाटवरती आम्ही डान्स केला. आणि <clears throat> सगळ्यांना चला उद्याचा व्हिडिओ आपण लग्नाचा टाकू. बाय.